नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 जुलै 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. तर 12, 13 आणि 14 जुलैचा हवामान अंदाज सविस्तर सांगण्यापूर्वी थोडक्यात माहिती तारखेनुसार जाणून घेऊया. त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर 12, 13 आणि 14 जुलै या तारखेचा थोडक्यात माहिती. तर कोकण विभागामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 12 जुलैला मध्यम जोरदार पाऊस, विशेषतः रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाच्या जोरदार सरी कोसळतील. 13 जुलैला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता. मुंबईत काही ठिकाणी जलतरणीची स्थिती. 14 जुलैला मुसळधार पावसाची शक्यता कायम. NDRF आणि आपत्कालीन यंत्रणा सज्ज राहण्याचे निर्देश. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर 12 जुलैला हलका मध्यम पाऊस. नाशिक आणि पुणे जिल्ह्यामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. 13 जुलैला पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर भागामध्ये मध्यम पावसाचा जोर विजांच्या कडकडाटासह राहील. 14 जुलैला नाशिक व पुण्यामध्ये जोरदार पावसाचा इशारा. नद्या व नाल्यांमध्ये पाणी पातळी वाढण्याची शक्यता. मराठवाडा विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, हिंगोली, बीड या जिल्ह्यामध्ये 12 जुलैला काही भागात हलक्या पावसाचा सरी, इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. आणि 13 जुलैला बीड, लातूर, हिंगोली जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट आणि पावसाचा अंदाज राहील. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, हिंगोली, बीड या जिल्ह्यात 12 जुलैला काही भागात हलका पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण. तर 13 जुलैला बीड, लातूर, हिंगोली जिल्ह्यामध्ये विजा आणि पावसाचा अंदाज. 14 जुलैला परभणी आणि श्री छत्रपतीमध्ये मध्यम पाऊस. शेतकऱ्यांनी पेरणीचे नियोजन काळजीपूर्वक करावे. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 12 जुलैला नागपूर व अकोला परिसरात हलक्या फुलक्या सरी, उष्णतेत थोडीशी वाढ होईल. 13 जुलैला यवतमाळ व वर्धा भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. 14 जुलैला संपूर्ण विदर्भात वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा. विजेपासून सावधगिरी बाळगावी. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार.
सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये केरळच्या भागामध्ये जोर जास्त राहील. बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीकडे राहील. तसेच तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. आणि कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये जगदलपूर, कांतामल, रायपूर, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका, काही भागात जोरदार पावसाचा अंदाज देखील पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अंबोली, सावंतवाडी, बंडा, अल्डोणा, बेडशी, रामगड, चांदगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाचे बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, कानापूर, नेटूरगुंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगाव, कास्टोलराक, गवाली, पडला, तिक्सा, आलगोटे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वस्कतगामा, बंडोरा, पणजी, बिचोलियम, अंजुनियम, पारसेम, अल्डोना, बेडशिलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मापण, कुडल, कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पुईकासल मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे राधानगरी, गारगोटी, बिद्रेलाई मध्यम स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, सोमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. आचरा, नेसारी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकुडीला हलका पाऊस राहील. कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, सल्लगा हलका पाऊस या भागात राहील. राधानगरी, बिद्रेलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, परोळा, संगरूर मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कुकुडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, अष्टा हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. रायबाग, इडकल, देवनकाठी, सल्लगा, शिरगोपी, कुडाचीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरोळ, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत या भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे अष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर हलक्या स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा, पुसेवली, औंध, वडूज, रहिमतपूर, निंदाल, देववाडी, देवरा, मोजदिक्सल, नांदल, फलटण, लाटे या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, आरळ, आरवाडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखजन, सरवाडा, लोटे, चिपळूण मध्यम स्वरूपात राहील. हेदवी, गुहागर, मार्गाव, तांबे, दागाव, खेड, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगावला जोरदार स्वरूपात राहील. तसे पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि नागोठाणा, सौंदगर, आंबे, कळवण आणि शिरगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, पेंजारी, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे वाडा, मंचर, नारायणगाव ते हलका मध्यम राहील. तसेच कवठे, पाबल, मलठण, नार्वे, बोरी हलक्या स्वरूपात राहील. पुनावले, आळंदी, वाघोली, पुणे, लोणी कालवर, डायरीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, खिटवल्ले इकडे मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मिरजगावला हलका राहील. आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे हलक्या स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंड, सेल्सेस, परांडा, वांगी इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवणीला हलक्या स्वरूपात राहील. मौद, बुद्रुक, खर्डी, पंढरपूर, घेरडी, चिनके, सांगोळे हलक्या स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरळ, बिलाटी, सोलापूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, वैरभंग, पानेगाव, बार्शीला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. करमाळा इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जामखेड, पाटोदा, चौसाळा आणि करडा पात्रूड इकडे मध्यम स्वरूपात राहील. मिरजगावला हलका पाऊस राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवाणी, टाकळीढोकेश्वर, आल्याने हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातर्डी, जांभळी, अमरापूर, हंसापूरला मध्यम स्वरूपात राहील. वांबोरी, गोडेगाव, बनास, नेवासा हलक्या सरींचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, श्रीरामपूरला हलक्या सरींचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कोकण विभागात मुंबईच्या भागामध्ये मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेलला मध्यम स्वरूपात राहील. नेरळ, पेठ, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, वसई, विरार इकडे मध्यम स्वरूपात राहील. उंबरपाडा, पिलवी, शहापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट, गुंडा, इगतपुरी तसेच परळी, वाडा, मुनगाव, वाडीवारे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पालघर, मन्नूर, कुडणलाई मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पांढुर्ली, सिन्नर, ओझर, जोपूल हलका पाऊस राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, ममदापूर, बारामलाई हलक्या स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. वणी, ओझरला मध्यम स्वरूपात राहील. डोडांबे, चांदवड, देवळा, सटाणा, सौदाने हलका पाऊस राहील. मालेगाव, अंजंग, चिंचवे, आर्वी, बोकरूड, शेरण, मुंबई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नागपूर, विसरवाडी, पानेगाव, टिटाणे, बोरचाक, धोनरा हलका पाऊस या भागात राहील. देवी दुसाने, चिमठाणे तसेच रणाला, धोंडाईचा हलका पाऊस या भागात राहील. तसेच खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सत्रसेन, वाजेपूरला मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच सिंदखेडा, जैतपूर, जापोरे, कापडणे, नवारी, धुळे, अंजंग हलक्या स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरला हलक्या स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडगाव, पाचोरा, पौर, जामनेर, बोर्डलाई हलक्या स्वरूपात राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेंबे, चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर या भागात मध्यम स्वरूपात राहील. विरामगाव, फुलंब्रीलाई मध्यम स्वरूपात राहील. अलगुप्पा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी पिंपरीलाई मध्यम स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, गंगापूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिवशोटा, तानवाडी, पानवाडी हलका राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गेवराई, उमापूरला हलका राहील. बीडकर कमला मध्यम स्वरूपात राहील. मांजरगावला हलक्या स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठ, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केजवेलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवकडे जोर कमी राहील. कळंब, मासा, तारखेट, भोम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर आणि कोंडवाडा, औसा, खिंतोड, शिरंतपाल, लातूर रोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये येडशीपेठ, कामेगाव, बिमली आणि वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, ओटीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उमरगा, घोटाला हलका पाऊस राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. देगलूर रोडला मध्यम स्वरूपात राहील. कवठा, मुखेड तसेच गंगाखेड, पलमला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील आणि बसमत, पूर्णा, अद्रापूर, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, वरचंदीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूरला हलका राहील आणि महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल हलक्या सरींचा अंदाज राहील. मंगळूर, कर्जना, खेडा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी हलका पाऊस राहील. भापूर, डोंगाव, मेहकर, कुतनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा हलक्या सरींचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावाली, बोर्डले हलका पाऊस राहील. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड हलका पाऊस राहील. जळगाव जमात, पलसी, तेलरा, हिरवाखेड, अकोटला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे बोरगाव मंजू, अकोला, गोरेगाव, आळंदा, बाळापूरला हलका पाऊस राहील आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव, सुर्जी, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही. नेर, पलेगाव, बाबुलगाव, यवतमाळ हलका राहील. लाटखेड, धारवा, रुईजावईला हलका पाऊस राहील. तसेच कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरीला हलका पाऊस राहील. रुईजावई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलक्या पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, धनोरा, निमगडा, अलिदाबादला हलक्या पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी कारला हलका पाऊस राहील. चंद्रपूर, घुग्घुस रोड आणि बर्लापूर, गजवाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, मौली, कोटवाडा, चरगुके, चिमूर, ब्रह्मपुरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटी, मेदा, देसिंग, आरमोरी, वलनी, सिंदवाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. मूलसावली, चामोर्शीला जोरदार स्वरूपात राहील. घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, कापसी, पंगचरण जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, नाटी चौक, आरमोरी तसेच कुरखेडा, बलटोला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चिंचघर, कोलेगाव, बोंडगाव मुसळधार स्वरूपात राहील. अढाईल, गोतंगाव, पावणे, भिवापूर मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोलीला मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, वनेरा, कामठी मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचोलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.